दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, LG, Godrej, Whirlpool, IFB, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, LG, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
LED TV Samsung, LG, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
AC, air conditioner Samsung, LG, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai सारख्या ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
LG, higher आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या LED TV आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी GSTवर 25 ते 50 टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक AC आणि LEDवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क 8793729111.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते मंडणगड दिवाणी आणि फौजदारी न्यायालय इमारतीचं लोकार्पण. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा ठाणे कोकण विभागीय नियोजन आढावा बैठक संपन्न. नेपाळमध्ये होणाऱ्या इंटरनॅशनल क्रिकेट स्पर्धेत खेडच्या असगणी गावचा सुपुत्र सुबोध मायनाक याची निवड. श्री कच्छ गुजरात सनातन समाज खेड आणि डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांचे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. आणि रसाळगड येथे 18 ऑक्टोबर रोजी दीपोत्सव 2025चं आयोजन. आता पाहूया सविस्तर वृत्त. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय न्यायमूर्ती भूषणजी गवई यांच्या प्रमुख उपस्थितीत मंडणगड, जिल्हा रत्नागिरी दिवाणी आणि फौजदारी न्यायालय इमारतीचं लोकार्पण मंडणगड येथे संपन्न झालं. या प्रसंगी न्यायालय इमारतीच्या प्रांगणात भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि त्यांच्या जीवनपट कोनशिलेचं अनावरण करण्यात आलं. तसेच माननीय सरन्यायाधीश यांच्या हस्ते न्यायदान कक्ष आणि वकील ग्रंथालयाचं उद्घाटन करण्यात आलं. संपूर्ण भारतात तालुका स्तरावरील मंडणगड न्यायालयाची सर्वात सुंदर इमारत उभारली गेली असून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या साक्षीने मंडणगड दिवाणी आणि फौजदारी न्यायालयात न्यायदानाचं पवित्र कार्य होणार आहे ह्याचं समाधान आहे.
या प्रसंगी 0 ते 18 वयोगटातील दिव्यांग बालकांसाठी शासकीय योजनांची माहिती पुस्तिका आणि स्मरणिकेचं अनावरण करण्यात आलं. या लोकार्पण सोहळ्यास माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस, माननीय मुख्य न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई चंद्रशेखरजी, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, पालकमंत्री उदयजी सामंत, न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई मकरंद कर्णिक, माननीय न्यायमूर्ती माधवजी जामदार, प्रभारी प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश रत्नागिरी विनोदजी जाधव, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी मंडणगड श्रीमती अमृता जोशी, Bar Council of Maharashtra and गोवाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोलजी सावंत, वकील संघ मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबई येथे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपा ठाणे कोकण विभागीय नियोजन आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, मतदार संघनिहाय नियोजन तसेच संघटनात्मक बळकटी यावर पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. या प्रसंगी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री नितेश राणे, मंत्री गणेश नाईक, खासदार नारायण राणे, महामंत्री विक्रांत पाटील, महामंत्री माधवीताई नाईक यांच्यासह ठाणे कोकण विभागातील भाजपा परिवारातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड तालुक्यातील असगणी या गावातील सुबोध संदीप मायनाक याने आपल्या उत्कृष्ट खेळाच्या जोरावर देशाच्या पातळीवर झळकण्याची संधी मिळवली आहे. उत्तर प्रदेश येथे नुकत्याच पार पडलेल्या टेनिस क्रिकेट अंडर 17 नॅशनल चॅम्पियनशिप स्पर्धेत केलेल्या चमकदार कामगिरीच्या जोरावर सुबोधची इंडिया टेनिस क्रिकेट टीममध्ये निवड झाली आहे. आगामी काळात नेपाळमध्ये होणाऱ्या इंटरनॅशनल टेनिस क्रिकेट चॅम्पियनशिप स्पर्धेत सुबोध भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. या स्पर्धेत विविध देशातील तरुण क्रिकेटपटू सहभागी होणार असून भारताकडून सहभागी होणाऱ्या खेळाडूंपैकी सुबोध हा एक तेजस्वी चेहरा ठरणार आहे. सुबोधच्या या निवडीमुळे केवळ असगणीच नव्हे तर संपूर्ण खेड तालुका आणि रत्नागिरी जिल्ह्याचा अभिमान वाढला आहे. सुबोधची निवड टेनिस क्रिकेट असोसिएशन रत्नागिरीचे अध्यक्ष सुमित अणेराव, सचिव सिद्धेश गुरव, रोशन किरडवकर आणि हर्षतेज पकये यांच्या मार्गदर्शनाखाली झाली आहे. यावेळी मनसेचे माजी खेड तालुका अध्यक्ष संदीप फडकले यांनी सुबोधचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
श्री कच्छ गुजरात सनातन समाज खेड आणि डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांचे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने खेड भरणे रोड येथील पाटीदार भवन राधाकृष्ण मंदिर येथे मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये 72 लाभार्थींनी मोफत नेत्र तपासणी आणि 2 लाभार्थींनी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेचा लाभ घेतला. यावेळी श्री कच्छ गुजरात सनातन समाजाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत भाई पटेल, रमेश पटेल, प्रकाश पटेल, मेहुल पटेल, प्रकाश जोयसर, मनोज पटेल, विनोद पटेल आदी मान्यवर उपस्थित होते. GT adventure महाराजा प्रतिष्ठान खेड आणि शिवसह्याद्री ट्रेकर्सच्या संयुक्त विद्यमाने रसाळगड दीपोत्सव 2025चं आयोजन शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी रसाळगड येथे करण्यात आलंय. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांना खास दिवाळी सणाचं औचित्य साधून पहिला दिवा अर्पण करून दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. यामध्ये सायंकाळी 7 वाजता महाराजांच्या प्रतिमेचं पूजन, 8 ते 10 दीप आणि मशाल महोत्सव, 10 ते 11 अन्नप्रसाद आणि रात्री 11 वाजता जागर आणि इतर कार्यक्रम होणार आहेत. तर या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन अध्यक्ष प्रशांत वैद्य आणि सचिव प्रणव मापुसकर यांनी केलंय. रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. नुसती खडी टाकून हे खड्डे बुजवले जात आहेत. नुसती खडी न टाकता संबंधित खात्याने हा रस्ता व्यवस्थित दुरुस्त करावा अशी विनंती सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे यांनी केली आहे.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे. काल रात्रीपासून हे खडी टाकायचा, रस्त्यावरती डांबर खडी टाकून टाकायचा प्रयत्न चालू आहे. प्रयत्न एवढ्यासाठीच चालू आहे की माननीय सरन्यायाधीश साहेब गवई साहेब यांचा मंडणगडमध्ये आज दौरा आहे. न्यायाधीशाचं आज उद्घाटन, न्यायालयाचं उद्घाटन आहे. त्याच्यासाठी हे रात्रभर हे खडी टाकतात आहेत. पण आता तुम्हाला जनतेला मी सांगतो की भ्रष्टाचार काय असतो, भ्रष्टाचार काय असतो हे मी आज जनतेला दाखवणार आहे. हे बघा, ही जी खडी आहे ह्याच्या आतमध्ये काय डांबर नाही. बघा, हाताने येते, ही अशीच खडी टाकलेली आहे. हे बघा, ह्याच्या आतमध्ये काय डांबर नाही, काय नाही, तुम्हाला इथे सगळं दिसतंय. ह्याच्यात काय डांबर नाही. बघा, मी मुद्दाम आज जमेला आणि झाडू हातात घ्यायला नागरिकांना लागलेली आहे. याचा अर्थ काय आहे, भ्रष्टाचार हा लोकांना समजला पाहिजे, भ्रष्टाचार कसा होतो. आणि अशी खडी टाकून जिथे धूळ उडते आहे भरपूर, धुळेचा लोकांना श्वासनाचा त्रास पण होत आहे. आम्हाला प्रशासनाला एवढीच विनंती आहे की लोक वर्ष 2 वर्ष आंदोलन करतायत, मोर्चे काढतात आहेत, नागरिक विनंती करतायत की आम्हाला खड्ड्यापासून मुक्त करा. अक्षरशः लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना हल्ली मणक्याचे त्रास होत आहेत, श्वसनाचे त्रास होत आहेत, हे कुठेतरी थांबावं. आणि हे एवढाच याच्यासाठी खटाटोप चाललेला आहे की ह्या बांधकाम खात्याची इज्जत नाही जावे म्हणून हे रात्रभर असे खेडपासून खेड ते भरणा, आपण या भरण्याच्या प्रवेशद्वारावरती उभे आहोत खेडच्या. तर आमची विनंती आहे की हा 100 कोटीचा रस्ता आहे, हा 100 कोटीचा रस्ता आहे, हा 100 कोटीचा रस्ता वास्तविक या लोकांनी जनतेला चांगला सुविस्थित करून द्यायला पाहिजे होता. ते किरकोळ आमची एवढीच विनंती आहे की ह्याच्यावरती कार्पेट टाकावं आणि लोकांना सुस्थिती व्यवस्थित प्रवास करण्यासाठी सोय करावी, हीच आमची विनंती. नमस्कार.
शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी हॉटेल विष्णुलीला चिचघर येथे बाबाशेठ मित्र मंडळ तर्फे आयोजित केलेल्या बोंडला स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेचं नवरात्रीमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. सदर स्पर्धेला महिला वर्गाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या बोंडला स्पर्धेत सौ अपेक्षा अनिल सदरे यांनी प्रथम क्रमांक, सौ प्रज्ञा प्रभाकर कोळेकर यांनी द्वितीय तर सौ अर्चना संदेश चव्हाण यांनी तृतीय क्रमांक पटकावला. स्पर्धेतील यशस्वी महिलांना मंडळाचे अध्यक्ष बाबाशेठ चव्हाण यांच्या हस्ते आकर्षक भेटवस्तू आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी शिक्षिका वनिता पवार, प्रज्ञा कोळेकर, अपेक्षा सदरे, सूर्यकांत साळवी, प्रभाकर कोळेकर, अनिल सदरे, विनय माळी यांनी मनोगत व्यक्त केलं. सदर कार्यक्रमाचं आयोजन जागतिक बालिका दिनी केलं असल्याने अध्यक्ष बाबाशेठ चव्हाण यांनी प्रातिनिधिक स्वरूपात कुमारी मुक्ता भोसले हिचा पुष्पगुच्छ देऊन गौरव केला. स्पर्धेचे परीक्षक म्हणून बाबाशेठ मित्रमंडळाचे सदस्य आणि कलाकार विनय माळी यांनी उत्तम कामगिरी बजावली. तसेच या स्पर्धेतील सर्व बक्षिसं अनिल मोरे यांनी प्रायोजित केली होती. मंडळाचे अध्यक्ष बाबाशेठ चव्हाण यांनी आपल्या भाषणात यशस्वी महिला स्पर्धकांचं अभिनंदन केलं आणि त्यांनी स्पर्धेचं उत्तम आयोजन केल्याबद्दल मंडळाच्या सर्व सदस्यांचे आभार मानले. बक्षीस वितरण कार्यक्रमास बाबाशेठ मित्रमंडळाचे सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल मोरे यांनी तर आभार अनिल सदरे यांनी मानले. दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी दिवाळी सणानिमित्त खोपी काडसिद्धेश्वर महाराज संचलित आनंद मठातील मुलांसाठी दिवाळीचा फराळ वाटण्यात आला. लायन्स क्लब सातत्याने दिवाळी सणानिमित्त या मुलांना फराळाचं वाटप करते आणि सर्वात आधी या मुलांचं तोंड गोड करून मगच आपल्या घरी फराळ करतात. हा त्यांचा संकल्प कित्येक वर्ष सुरू आहे. याबद्दल आनंद मठाचे डॉक्टर विवेक मोरे यांनी लायन्स क्लबचे आभार मानले. या कार्यक्रमास लायन्स क्लबचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, डॉक्टर मरकड, विवेक कदम, सागर चिखले, शिंदे आदी सदस्य उपस्थित होते. हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.